नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की काव्या आता वेटरवर खूप रागवलेली असते. काव्या म्हणते की अहो, मी कोल्ड कॉफी ऑर्डर केली होती आणि तुम्ही सिलेमन कॉफी घेऊन आलात. तुम्हाला किती वेळा सांगायचं, तुम्ही नेहमीच गडबड करत असतात, असं म्हणून ती आता वेटरवर खूप ओरडत असते. तेवढ्यात मागून पार्थचा आवाज येतो की ती सिलेमन कॉफी मी मागवली होती. तर काव्या आता अनिशाला सांगू लागते की हा आवाज तर पार्थचा आहे. त्यानंतर ती मागे वळून बघते तर पार्थ आता त्याच्या क्लायंटसोबत त्याच कॅफेमध्ये असतो. तर आता काव्याला म्हणतो की कसं वाटलं माझं सरप्राईज, तुम्ही जरी मला सोबत घेऊन आले नाही तर मी तुमचा काही पाठलाग आता सोडणार नाहीये. तर इकडे जीवा आता नंदिनीला सांगत असतो की तू काय माझी मदत करशील का, माझं करिअर सॉलिड थांबलंय, आता पुढे काय करायचं मला काही समजत नाहीये, तू जर आता मला हेल्प केलीस ना तर माझं करिअर चांगलं होऊ शकतं. तर आता नंदिनी म्हणते की मी कोण आहे तुम्हाला हेल्प करणारी, जे काही करायचंय ते तुम्हालाच करायचंय. त्यावर जीवा म्हणतो की नंदिनी अगं तू काय बोलतेस, खाली तर तू सगळ्यांसमोर माझी बाजू घेतली. तर आता नंदिनी जीवावर रुसलेली असते आणि म्हणते की कालपर्यंत तुमच्याकडे माझ्यासाठी वेळ नव्हता ना, असं ती म्हणते. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.